मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947ला भारत शतकानुशतकं चालत आलेल्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास जर तुम्ही शालेय पुस्तकांमध्ये वाचला असेल तर तुम्ही ब्रिटिश कंपनीच्या हुकुमशाहीबद्दलही वाचला असेल. 1857च्या क्रांतीनंतर ब्रिटिश राजघराण्याने भारताचा ताबा घेतला होता. त्यापूर्वी भारतावर एका ब्रिटिश कंपनीचं राज्य होतं. आता काळाची चक्र अशी फिरली आहेत की ज्या ब्रिटिश कंपनीने भारतावर राज्य केलं, भारतीयांचा छळ केला, त्याच ब्रिटिश कंपनीचा मालक आज एक भारतीय आहे. या कंपनीचा इतिहास थोडक्यात पाहूया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, 16व्या शतकात युरोपची शक्ती उदयास आली आणि त्याबरोबर वसाहतवादाला गती मिळाली. त्याचवेळी काही इंग्रज व्यापाऱ्यांनी मिळून ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली, ज्याचा मुख्य उद्देश भारताशी व्यापार करणं हा होता. या कंपनीची स्थापना इसवी सन 1600मध्ये झाली आणि 1601मध्ये जेम्स लँकेस्टरच्या नेतृत्वात ही कंपनी पहिल्यांदा भारतात पोहोचली. मित्रांनो, ईस्ट इंडिया कंपनीच्या थॉमस रो यांना भारतात व्यापार करण्याचे अधिकार मिळाले, जे तत्कालीन मुघल सम्राट जहांगीरने मंजूर केले होते. 1608मध्ये कंपनीची जहाजं सुरतमध्ये यायला लागली. कंपनीने 1611मध्ये आंध्र प्रदेशातील मसुलीपट्टणम येथे पहिला कारखाना सुरू केला. काही वर्षात कंपनीने कोलकाता, सुरतसह अनेक शहरांमध्ये त्यांची तळे बनवली. हळूहळू कंपनीने व्यवसाय सोडला आणि राज्यकारभार सुरू केला. युद्धात ईस्ट इंडिया कंपनीने फ्रान्स आणि पोर्तुगालचा पराभव केला. 1764मधील बक्सारची लढाई ही सर्वात निर्णायक ठरली, ज्यामुळे भारतात कंपनीने आपली मुळं मजबूत केली. 1857पर्यंत भारतावर कंपनीने अधिराज्य गाजवलं आणि आपली सत्ता कायम ठेवली. परंतु 1857च्या क्रांतीनंतर ब्रिटिश राजाने कंपनीच्या हातून भारताची सत्ता हिसकावली. ईस्ट इंडिया कंपनीने व्यापाराच्या नावाखाली भारतावरच नव्हे तर चीनवरही राज्य केलं. ही कंपनी एकेकाळी ब्रिटिश शक्ती आणि पराक्रमाचं प्रतीक बनली होती. ब्रिटिश साम्राज्याचा सूर्य कधीच मावळत नाही अशी एक म्हण पूर्वी होती. ईस्ट इंडिया कंपनीने ही म्हण प्रत्यक्षात उतरवली. मित्रांनो, काळ हा कधीच सारखा नसतो. ईस्ट इंडिया कंपनीवर क्लायमॅक्स नंतर पराभवाचे दिवस आले. 1857च्या क्रांतीने ईस्ट इंडिया कंपनीचे वाईट दिवस सुरू केले होते. 1857 नंतर कंपनीचे विशेषाधिकार काढून घेण्यात आले. यापूर्वी कंपनीकडे स्वतःचे सैन्य होतं, पण विशेषाधिकार काढून घेतल्याने कंपनीचं वर्चस्व कमी झालं. कंपनीच्या हातातून भारत काढून घेण्यात आला आणि नंतर कंपनीचा व्यवसाय संपूर्ण ढासळला. मित्रांनो, 2010मध्ये इतिहासाचं चक्र पूर्ण झालं. भारताला लुटून एकेकाळी जगातील सर्वात श्रीमंत कंपनी बनलेली east india company ही भारतीय वंशाचे उद्योगपती संजीव मेहता यांनी विकत घेतली.
त्यानंतर मेहता यांनी ईस्ट इंडिया कंपनीला 15 दशलक्ष डॉलर म्हणजेच सुमारे 120 कोटी रुपयांना संजीव मेहता यांनी east india company विकत घेतली. एक काळ असा होता जेव्हा व्यापार सोडून अनेक देशात सत्ता आणि हुकूमत गाजवण्याचं काम east india company करत होती. पूर्वी सर्व रेल्वे, जहाजं ईस्ट इंडिया कंपनीची होती. आता संजीव मेहता यांनी ही कंपनी विकत घेतल्यानंतर त्यांनी एक ई-कॉमर्स प्लॅटफॉर्म तयार केला आहे. आता ही कंपनी चहा, कॉफी आणि चॉकलेटपासून भेटवस्तूंपर्यंत इतर अनेक वस्तू ऑनलाईन विकते. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.